नमस्कार, मी डॉक्टर सुदर्शन घेरडे. काल म्हणजे परवा नऊ जुलैला आम्ही एक आंदोलन केलं आझाद मैदानावरती. सकल महाराष्ट्रातल्या लोणारी समाजाच्या वतीने हे आंदोलन झालं. एक दिवशी लाक्षणिक उपोषण उपोषण होतं. कशासाठी उपोषण होतं तर स्वर्गीय विष्णुपंत दादरे लोणारी आर्थिक विकास महामंडळ व्हावं याच्यासाठी हे आंदोलन होतं. आणि या आंदोलनाला महाराष्ट्रातनं मोठ्या संख्येनं समाज आमचा जवळजवळ हजारो दोन हजारच्या संख्येनं त्या पावसामध्ये रेड अलर्ट असताना सुद्धा तिथं उपस्थित राहिला. तत्पूर्वी गेल्या वर्षी आठ जानेवारी दोन हजार एकोणी तेवीसला ज्यावेळेस लोणारी समाजाचा वधूवर मेळावा नाशिक येथे झाला होता, तिथं पहिल्यांदा कल्पना सांगोल तालुक्याच्या वतीनं डॉक्टर सुदर्शन घेरडेंनी तिथं मांडली होती महामंडळ व्हावं म्हणून. आणि तदनंतर नाशिकच्या संघानं त्याच्यावरती काम केलं. मुख्यमंत्री देव एकनाथजी शिंदे असतील, देवेंद्रजी फडणवीस असतील, आमचे छगनजी भुजबळ साहेब असतील, सावे साहेब असतील आणि अशा अन्य मंत्र्यांना आम्ही निवेदनं देत होतो. त्याचा फॉलोअप चालू होता. अनेक वेळा आम्ही मुंबईचे दौरे केले आमच्या सांगोल्यातले, सांगोल तालुक्यातल्या समाजाच्या वतीनं संतोष करांडे असतील, सागर गोडसे असतील, दादा घेरडे असतील, अशा विष्णू आपले हेटकळे असतील, असे म गळवे असतील, बरेच लोक ह्याच्यासाठी झटली. ह्या महाराष्ट्रातली लोक झटली. पाटसकर असतील, ज्येष्ठ आमचे नेते आहेत, अशा सगळ्या लोकांनी, सतीश कुरे असतील, संजय कुरे असतील, मुंबई महासंघ असेल, पुणे महासंघ असेल, लोणारी समाजाच्या प्रत्येक माणसाने ह्याच्यासाठी संघर्ष केला. आणि हे महामंडळ काल नऊ जुलैला उपोषण बसल्यानंतर आम्हाला बोलवून आलं शिष्टमंडळाचं. त्या शिष्टमंडळाचं सगळं जे काही सा लागेबंद करण्यासाठी आमचे गोप आमदार गोपीचंदजी पडळकर साहेब यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने नियोजन केलं आणि आमच्याबरोबर ते तीन तास उभे होते. आणि सावे साहेब सुद्धा, अतुल सावे साहेब जे मा इतर मागासवर्गीय महामंडळ मंडळाचे मंत्री आहेत महाशय, या दोघांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं आमची मुख्य माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची भेट घेतली आणि आम्हाला आमचं महामंडळ होईल अशी खात्री सेक्रेटरीच्या माध्यमातून येणाऱ्या कॅबिनेटमध्ये आम्ही तो विषय ठेवू अशी साईन सुद्धा त्यांनी केली. आणि सेक्रेटरीना सिंघिया मॅडम सिंघवी मॅडमना हे अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांनी पटवून सांगितलं आणि आम्ही तो पूर्ण बंच त्यांना दिलेला आहे. पण काही नेते, सांगोला तालुक्यातले काही नेते हे त्याचं श्रेय घेण्यासाठी पुढे पुढे सरसावले आहेत. आम्ही इथं आंदोलन नऊ तारखेला बसलेलो आहे आणि कुठेतरी बसून ते बाईट देत आहेत आणि कुठेतरी पत्र फिरवण्याचा प्रयत्न करतायत. त्यांना मला सांगायचं आहे, त्यांना एक इशारा द्यायचा आहे सांगोला तालुक्याच्या वतीनं आणि आमच्या महाराष्ट्रातल्या सकाल महाराष्ट्र लो महाराष्ट्र लोणारी महासंघ असेल आणि लोणारी महासंघाच्या माध्यमातून संघाच्या सर्व संघ, पुणे, नाशिक आणि सगळेच महासंघ, मंगळवेढा असेल, सांगोला असेल, पंढरपूर असेल, सांगोला असेल, सगळ्या संघटनाच्या माध्यमातून सुदर्शन घेरडे तुम्हाला इशारा देतोय की अशा पद्धतीचं तुम्ही प्रत्यारोपण करू नका. आम्ही आमच्या समाजानं हे स्वतः मिळवलेलं आहे आणि स्वतः मिळव मिळवत असताना त्यांनी सगळ्यांनी संघर्ष केला आहे लोणारी समाजात. तुम्ही जरूर प्रयत्न करा, पण उगाच कुणाचं तरी काहीतरी केलंय आम्ही आणि असं दाखवण्याचा तुमचा जो अतिशय चांगला प्रयत्न असतो तो प्रयत्न आम्ही हाणून पाडू, एवढंच मला तुम्हाला ह्या माध्यमातून इशारा द्यायचा आहे. आणि पुनश्च एकदा मी गोपीचंदजी पडळकर साहेब, अतुल सावे साहेब, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं मी सर्वांच्या वतीनं मी आभार व्यक्त करतो. आणि अजून जे दुसरे लोक ह्याचा लाभ घेण्याचा प्रयत्न करतात किंवा मीही करतो, मी त्याचा पाठपुरावा करतो, पाठपुरावा करायची गरज नाही. तुम्ही पाठपुरावा जरूर करा, पण पाठपुरावा पहिला करा तरी, अगोदर करायच्या अगोदरच तुम्ही म्हणजे घोडा अजून तिकडे तोवर बसायचा प्रयत्न करताय, तर तसलं प्रयत्न करू नका. हा इशारा आम्ही तुम्हाला लोणारी समाजाच्या माध्यमातून देतोय. धन्यवाद.